धुळे जिल्ह्यातील नगर परिषद, नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुका शांततेत आणि सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व निवडणूक निर्णय अधिकारी आणि नोडल अधिकारी यांनी आपापल्या जबाबदाऱ्या चोखपणे पार पाडाव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी दिलेत. धुळे जिल्ह्यातील नगर परिषद, नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय निवडणूक सनियंत्रण समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील सातपुडा सभागृहात झाली. यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख अजय देवरे, उपजिल्हाधिकारी संजय बागडे, किशोर कदम, राज्य उत्पादन शुल्काच्या अधीक्षक स्वाती काकडे, निवडणूक निर्णय अधिकारी चंद्रशेखर देशमुख, शिरपूर येथील निवडणूक निर्णय अधिकारी चंद्रशेखर देशमुख, दोंडाईचा येथील निवडणूक निर्णय अधिकारी शरद मंडलिक, पिंपळनेर येथील निवडणूक निर्णय अधिकारी दत्तात्रय शेजूळ, शिंदखेडा येथील निवडणूक निर्णय अधिकारी नितीन देवरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रशांत सरोदे, जिल्हा कोषाधिकारी प्रवीण पंडित, सहाय्यक आयुक्त अभिजित बाविस्कर उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते म्हणाल्या, धुळे जिल्ह्यातील चारही नगर परिषद, नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक निर्भय, भयमुक्त आणि पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी सोपवलेली जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडावी. सर्व मतदान केंद्रांवर मतदारांना मतदानाच्या ठिकाणी व्हीलचेअर, शौचालय, पिण्याचे पाणी, विद्युतची सुविधा, मतदारांना सावलीसाठी मंडप अशा सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. मतदारांमध्ये मतदानाबाबत व्यापक जनजागृती करावी. मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी स्वीप कार्यक्रम घेण्यात यावेत. पोस्टल मतदानाची व्यवस्था करावी. ई व्ही एम मशीन ठेवण्याच्या ठिकाणी आवश्यक पोलीस बंदोबस्त ठेवावा. पोलीस विभागाने प्रतिबंधात्मक कारवाई करावी. राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध मद्य विक्रीवर कारवाई करावी. चेकपोस्टवर संशयित वाहनांची तपासणी करावी. दररोज केलेल्या सीझर कारवाईचा अहवाल देण्यात यावा. अवैध रोख रक्कम रोखण्यासाठी फिरते तसेच स्थिर पथकांनी वाहनांची कडक तपासणी करावी, असेही जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी सांगितले.